महादेव मुंडे खून प्रकरणात विशेष पथकाकडून 50हून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. 16 महिन्यांपूर्वी महादेव मुंडे यांचा खून झाला होता आणि या प्रकरणात अद्याप एकाही आरोपीला अटक नाहीये आणि त्यामुळे पोलीस उपअधीक्षकांच्या मदतीसाठी पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी विशेष पथक नियुक्त केलंय आणि या पथकाकडून सध्या कसून चौकशी सुरू आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात आता विशेष पथकाकडून 50हून अधिक जणांची चौकशी करण्यात आल्याची माहिती मिळते आहे.
पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावत, त्यांनी महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास करण्यासाठी एक पथक नेमलं होतं आणि याच पथकाने आता जवळपास 50 ते 60 लोकांची चौकशी केलेली आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर आधी काही साक्षीदार होते आणि काही त्यावेळेस या घटनेला साधारण 16 महिने झालेले आणि काही प्रत्यक्षदर्शी जे होते, ज्यांनी महादेव मुंडे यांचे जे गाडी होती, त्यानंतर त्यांचं जे डेड बॉडी त्यावेळेस तिथे पडलेली ते पण बघितलं होतं. आता याच लोकांसह साधारण 50 ते 60 लोकांची चौकशी ही या पथकाने केलेली आहे आणि या प्रकरणाचा तपास आता पुढे जाताना दिसतोय. दीपाली.
स्वानंद, आतापर्यंत केलेल्या तपासात नेमकी काय तपशील, काही धागेदोरे हाती लागलेत पोलिसांच्या?
या प्रकरणात जो अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल आहे, मात्र अटक कुणाला नाहीये, पण 50 ते 60 जणांची चौकशी झाली आहे आणि लवकरच या प्रकरणात काही मोठी कारवाई होऊ शकते असं दिसतंय.
नक्कीच, धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.